नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आत्ता आले आहे शेळ्यांकडं. आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 4:45. आणि शेळ्या कसं बोरीचा पाला खात आहेत. बोरीची फांदी पाडली आहे, त्याचा पाला खात आहे शेळ्या. कशा एका जागेत चरत आहेत बघा. बोरीचा पाला असा आवडीने खात आहेत त्या. कसं आहे वातावरण? कशा एका जागेत चरत आहेत, अजिबात पळत नाही, काय नाही, आवडीने खात आहेत. थिर थिर थिर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.